आले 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 अरे देखते अरे
इकडं संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. इकडं भाजी कटिंग करताय, तिकडे नारळ फोडतायत वगैरे, तिकडं मसाले वगैरे चालले, भाजी बनते इकडं. मंडळी उठलोय आता, तुम्ही वाडी बघू शकता. आणि इकडं वाडीची पूजा चालू झालेली आहे. आपण रात्री लेट झोपलो आणि मग आता सकाळी पण लेटच उठलेलो आहे. साहिल तयारी करतो, ओमकार तर अजून झोपूनच आहे. आणि इकडे सगळं शेतीचा भाग आहे. आत्ता असं आहे, पण मग जेव्हा तुम्ही पावसाळ्यात याल ना तर पूर्ण इथं एक पण जागा रिकामी नाही दिसणार. संपूर्ण इथं भात लावलेला असतो. पडवीमध्ये भाकरी बनवण्याची
हो, मग काय होत?
भाकरी बनवते आहे.
हा, काले नाही होत, काला नाही होत ना चांगला याने.
हा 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 बरोबर बरोबर.
मी जास्तची बाबू लाकडावरच करते जेवण.
हम्म नाही आता इकडं फाटी भेटतात म्हणून.
अरे लाकडावरच्या जेवणात ना आपल्या गॅसवरच्या जेवणात किती फरक आहे माहितीये?
हो भरपूर, मग भरपूर फरक राहतो.
हा, लोकांना वाटतं तो.
हा काय?
पाव गरम करून ठेवले.
अरे अरे आले झाले का?
हा, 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 ओंकार टाक ना त्याला गरम करू ना.
हो चालेल ना.
ओंकार पाणी आहे.
इकडं काकीने आपल्यासाठी पाव गरम केलेले भाजी टाकून.
इकडं पाव खाशी ना गरम करून अनिकेत सारखे.
अंकल नाश्ता वगैरे करून पूजेच्या इथं जाऊन येऊयात, कारण की लहान पोरांचे खेळ कालचे अर्धवट राहिलेले परत चालू झाले. इकडं पूजा हे आपलं गाव मंदिर आहे, चालू झाले. रात्रीचे अपूर्ण राहिलेले.
वैदू चला
इकडं पूजा झालेली तर त्याचं डेकोरेशन चालू आहे पूजेच्या इथं.
वैदू इकडे या, वैदू इकडे या, वैदू इकडे
मस्त काहीतरी केलं, मस्त होडी केली आहे सत्यनारायणच्या पूजेला इकडं.
अजून इकडे या. धावायचं नाही. हा लास्ट गेम आहे, लास्ट आहे पाण्याचा. चला one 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 two two three. हा आरामात आरामात, पाणी पाडू नका खाली. हा पडेल पडेल लक्षात ठेवा. चला
इकडं आता कालचे अर्धवट राहिलेले गेम सुरू झालेत परत.
हा चला
तर मग आता फुगे मांडीमध्ये धरून ते न पडता परत मुलांना रिटर्न यायचं आहे. असा काहीसा गेम आहे हा.
टू थ्री. हाँ अभी देखते हैं. अरे चंदू का बच्चा घाट का से आया हुआ. अरे देखते हैं अभी. अरे अंडा नहीं गिरा, अरे कौटा गिरा उसका. हाँ कौटा बराबर पकड़ा उसने. अरे देखा ये ऐसा दबाने का नहीं. अरे कौटा मो. हाँ हाँ अरे अरे टाळ्या वाजवा, जोरदार. संदीप पाटील, संदीप का बच्चा घाट का बच्चा आया हुआ.
इकडं भारी सत्यनारायणच्या पूजेला बोट सजवले केळीच्या खांबांनी. तर जातात.
आराम से चलो, केकड़े के मध्य चलो.
अरे
जो गिर गया वो हार गया, वो जो उसका पैर के नीचे वो फुगा रह गया वो जीत गया.
पडली.
अभी किसका रहता है क्या मालूम. स्टार्ट.
बक्षीस समारंभ पण होऊन जातो, बक्षीस देऊन देतात. रस्सी खेच चालू होती.
मी जेव्हा काउंट करेन ना, मी जेव्हा काउंट करेन ना, काउंट मी जेव्हा काउंट करेन ना तेव्हाचा
इकडं तयारी चालू आहे रस्सी खेचची. <laughs>
टू थ्री. हा आले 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 आले. थ्री थ्री.
तर परत एकदा चान्स भेटलाय पोरांना रस्सी खेचायचा. हे खेचतंय इकडनं तिकडनं खेचतोय कोणी. अरे अरे गेलं, अरे गेलं भाई, अरे गेलं. अरे दोरी ओढल्या जाते, ते नाही ओढल्या जाते. <laughs>
पकडलं त्या बाल्यानं.
लहान मुलांचा कार्यक्रम संपलाय आता, जरा ब्रेक एक तासाचा पूजेतून. काल इकडे मॅच चालू होती आणि इकडं आपलं घर आहे. हा हा समोर दिसतोय तो, आणि तिकडं वाडीची पूजा चालू आहे. आई आली जेवायला बोलवायला. हा ना, एवढ्या लवकर जेवायची सवय नाही आम्हाला. हा ना, एक वाजेपर्यंतच आहे ना आमचा. Aniket तिथं होता. आत्ता आम्ही रेडी झालेलो आहे पूजेला जाण्यासाठी खाली. एक नंबर हवा सुटलेली. आणि इकडं मागं आमचं गाव सडवे चिंचवाडी. बाकीचे लोक गेलेत पुढं, आता आपणही जाऊया तिथं जरा वाडीत. दादा रेडी झाले आता इथं. पप्पांचं नाव घेता, पप्पा जात नाही लवकर. जा पप्पा. हो बरोबर, एक नंबर. हा बरोबर झाला, तो मोठा होता भरपूर.
आमचा दादा रेडी झालाय.
मला मला रेडीमेड डिझाईन घेतली. ही माझी ऍक्च्युअल डिझाईनच नव्हती, माझी ती होती.
हा हा दादानी मस्त रेडीमेड कुर्ता घेतलेला आहे, चांगला दिसायला.
दादा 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 ऑलरेडी म्हणजे तो
वहिनीच्या साडीला शोभायला ना, बरोबर ना दादा?
हा हा तुझी वहिनी ना.
हा तर आम्ही चाललोय पुढं, बाकीची सगळी माणसं जमली आहेत तिकडं. आता इकडं सगळे जमलेत. आता महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झालाय आणि इकडं आपलं पूजेच्या इथं सजावट पूर्ण झाली असं. आता लाईट वगैरे पण लावली. आता पकलेर दिसत, लाईट्स वगैरे पण लावल्या. इकडं प्रसाद वाटप चालू आहे आणि बा मंदिराला पताके वगैरे पण लावलेले आहेत, पताके राहतात कागदाचे आणि लाइटिंग वगैरे पूर्ण सजवलेलं आहे. आणि यावेळेस माणसांची गुलाबी पिंक म्हणजे अशा कुर्त्यांची कॉम्बिनेशन होते आणि महिलांची ग्रीन आणि समोर दिसतो तो कलर. आता दहावी आणि बारावीच्या मुलांचा सत्कार होत आहे, ज्यांचे रिझल्ट लागले त्यांचे.
तसेच रिया राजेश वाळण, रिया राजेश वाळण.
नंतर मग कार्यक्रमाला चालू होईल. आता होम मिनिस्टर कार्यक्रम चालू होतोय. इकडं सगळी तयारी झाली पब्लिकची. इकडं संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. इकडं भाजी कटिंग करताय, तिकडं नारळ फोडतायत वगैरे, तिकडं मसाले वगैरे चालले, भाजी बनते इकडं. बस डायरेक्ट विळीवर.
बसू कुठे आणि घासू बसू कुठे आणि घासू कुठे?
अरे ते बागचं उडल
काय?
हे.
अरे बसायला काय बसणार याच्यावर?
अरे बा
माझं चॅनल सोडायचे मग. नको रे.
काम कर, ए ए ऐक ना, काम कर, विली घे, नारळ घे, त्या आतमध्ये मध्येच बस जा.
मंदिरात जाऊन बस.
दोन चार बायका येतील बिचारायला मदत करायला, जा.
मी बघून येतो थांब.
तिकडं बाकीची तयारी चालू आहे रात्रीच्या जेवणाची. डांगर कापतायत काका, डांगर. इकडं गाजर कापण्याचं काम चालू आहे.
युट्यूबर बांधे ना.
युट्यूब वाला आहे ना, टाक आमचा युट्यूब.
हा हे काय टाकतोय ना. तर मग इकडे रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. पूजा झाल्यानंतर रात्री जेवण. हे दरवेळेस बाया बनवतात ना, यावेळेस पुरुषांनी काम घेतलंय हाती.
हो.
हा आणि
एक ए हा दादा दोन मिनिटं बोलेल जेवणाबद्दल बोल.
<laughs>
अहो हा सत्यादा बोलेल.
काय आज जेवायला आमचा व्हेज कुर्मा आहे, भोपळ्याची भाजी आहे, दाल तडका आहे, एक दाल आहे सिंगल, आंब्याची चटणी आहे, कोकणी कोकणी तडका आंब्याची चटणी खास करून ती आमच्या लोकांना खूप प्रिय आहे आंब्याची चटणी.
काय काय आज जेवणाला? हा हम्म हो
आणि ती सुद्धा तयार करण्याची आमची पोरं सगळे पोरं करतायत ऍक्च्युली. यावेळेस लेडीज लोकांना आराम दिलेला आहे.
हम्म म्हणून महिलांचा कार्यक्रम चालू आहे, होम मिनिस्टर.
कार्यक्रम त्यांना एक दिलेला आहे, तो कार्यक्रम करतायत होम मिनिस्टर, त्यासाठी आम्ही त्यांना जे आहे फ्री केलेले आहे.
हम्म
ए, जेवण बनतोय इथे. जेवण बनतोय.
<laughs> तर इकडं मग बाकीच्या भाज्यांची तयारी केली. इकडं डाळ होते, इकडं भात झालाय. करतातच फास्ट पुरुष स्वयंपाक फास्ट करतात.
हा हो, फास्ट आणि टेस्टी जेवण, आज टेस्टी टेस्टी जेवण होणार आहे.
हा पहा तुमची पण बायको बघल.
माझी बायको बोलेल नाही, ती रोजच बोलते घरात पण बनवा.
<laughs>
नाही
काका इकडं पेस्ट करतायत. इकडं पेस्टचं काम चालू आहे. टोमॅटो फेरी, परत मग इकडं खोबरं वगैरे दळून ठेवलेलं आहे. हो टाकणार आहे बाबा. इकडे डाळ बनवतायत.
युट्यूबला दिसेल ना, तू लिंक पाठवशील मला माहिती.
हो आहे ग्रुपला टाकून देतो मी लिंक. बाकी इकडे सामान.
अरे ही येणार आहे, साहेब येणार ना.
तर दादा ते इकडे खोबरं किसतायत.
तू गेला दादा बाबा होता.
काय काय
आता तू मजा नाही आहे जेवण बनवायला, कारण तिकडे सर्व खेळ खेळता सगळं, आम्हाला इथे जेवण बनवा ठेवले.
हा पण यावेळेस पुरुषांनी घेतलंय त्यांच्याकडं जेवण बनवण्याचं.
अरे घेतलंय खांद्यावर, खांद्यावर घेतलंय.
हा.
अरे तो हा पाणी आता वेगळा काढ.
आता आमची भविष्यात जी वहिनी येईल ती बघलच आमचा दादा किती हुशार ते. हा जेवण बनवतो.
रोज जीवना काढला पाहिजे बस.
<laughs>
या आमच्या पोरग्याला हा काम बघून इकडं पोरगी कोण पण दे, कारण
हम्म
नंतर उगाच केला.
ही मजा
कधी होणार ही मजा गावालाच असते.
हा दुसरीकडे नाही भेटणार ही मजा.
म्हणून सांगतो गावात या.
हा तर मागा स्वयंपाक बनवतात पुरुष मंडळ आणि इकडे परत गेम चालू आहे महिलांचे.
हा ते बघा.
तर आता आईन ते आलेले
माईक चला, तुम्हाला कधी डेक बंद झाला मला डेक.
इकडे
हॅलो हॅलो हॅलो,
वयस्कर महिलांना घेतले आता तिथं खेळायला.
चला एकाकडे जायचंय, समजलं? थोडस.
मून वॉक चालू आहे आजींचं. <laughs> Cat walk.
ते तुम्ही सर्वांनी सांगायचं आहे मला. सगळ्यात बेस्ट कोण करतोय ते तुम्ही सर्वांनी सांगायचं आहे. हा, याच्यात तुम्ही बक्षीस सांगाल त्यांना आपण पैठणी देणार आहोत, तुम्ही सांगायचं सगळ्यांनी. हा चला, एक दोन तीन डीजे, क्या बात आहे. हा
आई सल्यूट करते, सल्यूट.
डीजे. माव मावशीने सॅल्यूट. काय पुन्हा एकदा start, one two three D J. हा हा क्या बात आहे. चला चला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा
अरे आई सल्यूट करूनच गेले.
बसून घ्या, बसून घ्या, बसा बसा इथे.
आता कार्यक्रम संपलेला आणि इकडं महिला वर्ग जेवायला बसलेला आहे. महिला वर्गाची पंगत बसलेली आहे जेवायला. पुरुष मंडळी वाचतात पहिले, वाढतायत पहिले. पुरुष मंडळी वाढतायत पहिले.
मनोभावे भजन तू कर, मनोभावे भजन तू कर, प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या मनोभावे भजन तू कर, प्रभूच्या लाग चरणाला.
इकडं सगळ्यांसाठी जेवणाच्या पंक्त्या बसतायत. बसूयात आता, फायनली नंबर लागलाय. तर बस इकडं. हा, बसा बसा बसा. काय नाव रे तुझं? वंश. तुझं रे? तुझं नाव काय? हा, श्रवण. सर्च करायचं बरं का युट्यूबला, Aniket Dada, आपल्या व्हिडिओ दिसतील याच्यावर. हो, तुझे व्हिडिओ टाकल याची. आता जेवायला बसलो इकडं. हे पोरं बरोबर, तूच आपला भाऊ. तर आता इकडं जेवायला बसलो, पप्पा आणि ते पण बसले इकडं. कोणाचा पोरगा साहिल. हा, आमची वहिनी शोधायला मदत करायला वर्क बर का. लाडू आलेत लाडू.
हा आमचा स्वीट डिश आहे लाडूचा.
हा, आज आमच्या स्वीट डिशला लाडू आहे. इकडे काकांते भात वाढताय. भात आहे, डाळ आहे, डांगराची भाजी आहे, इकडे डाळ आहे, लोणचं आणि चटणी आहे खोबऱ्याची. इकडे सचिन दादा डाळ वाढतोय. अरे भाजी राहिली ना, भाजीवाला कुठे? इथं खोबऱ्याची चटणी आहे, लोणचं आहे, डांगराची भाजी, अजून एक भाजी येते, लाडू आहे, पापड आहे, भात, डाळ. अजून एक पदार्थ आला आहे, मिक्स व्हेज भाजी. दादा वाढतोय. तर आता पुन्हा झाली दादी. आपलं ताट गाव जेवणामध्ये एवढं आहे. आज आरती चालू झाली आहे सत्यनारायणची.
सर्वांना आमंत्रित करतो, त्यांनी सर्वांनी सन्मानित व्हायचं आहे. लवकरात लवकर आपल्या टीम सहित तिथे हजर व्हायचं आहे.
स्त्री वर्गाला सर्वार्थाने सक्षम करण्यासाठी ज्ञानाची मशाल घेऊन पुढे सरसावली एक स्त्री, सावित्रीबाई फुले,
तर आता इकडं सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात होते. डान्स, गाणे सगळंच असणार आहे, तर बघायला विसरू नका.
ज्यांनी मुलींच्या शिक्षणाच्या वाटेवर.
व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडेल.
पहर जळाशी लहर भिनावे जहर आठही पहर खणी खणी.
कानी असल किरत नजरा माझी पाटी हाय कोरी.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर.
काय मला ओळखलत नाहीत ना? अहो, मी तुमची सर्वांची लाडकी चिंचवाडी. कधी बोलण्याचा, तुमच्यासमोर संवाद साधण्याचा योग आलाच नाही, म्हणून आवाज ओळखला नसावा.
नाचू गाऊ.
खेळूया मंगळागौर, खेळूया ग मंगळागौर खेळूया.
कायमस्वरूपी देत आलंय. पर्यावरणाची, दर्याराजाची स्वच्छता, वेळचे वेळेला काळजी घेणे हे फक्त आणि फक्त आपले हातान हाय.
हवा ने छेड़ दिया पायल उसने छनकाई है, रुख घटा ने मोड़ लिया चुड़िया उसने खनकाई है. सुनने को जिसे बेकरार.
रुको जरा, सबर करो.
बादल बरसाती चोली सावनको पानी, चिसो चिसो मौसम छ तातो जवानी, ए मुटु मेरो दुख्न थाल्यो नि, ज्यान मेरो सुक्न थाल्यो नि, के होला भन न मायाको ओखती, ए मायाको ओखती।
यही नहीं, अभी और सुनिए।
मेरे प्यारे देशवासियों, आप सबको नमस्कार।
कच्ची.
बघ एक झाड, झाडाला फुलं, फुलांचा पडलाय सडा. ऋषिकेश रावांचं नाव घेते तुमच्या.
मुट्ठी में क्या है, नन्हे मुन्ने बच्चे तेरी मुट्ठी में क्या है?
मुट्ठी में है तकदीर हमारी, मुट्ठी में है तकदीर हमारी, हमने किस्मत को बस में किया है, हमने किस्मत को बस में किया है.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा. पाटलांचा बैलगाडा, ए, पाटलांचा बैलगाडा गाडा.
पैसा बर्बाद बहन चोद.
बघा, भाऊ कदम यांच्या बरोबर त्यांचे फोटो, जरा फोटो असेल दाखवा. संकेत, भूताचं लग्न, त्यानंतर राक्षस युक्तिमान, शक्तिमान, मुलं युक्तिमान. एकदा जोरदार या कलाकारासाठी टाळ्या होऊ दे. धन्यवाद.